एवढे वाफे भरले ते तिकूनचेच वाफे राहिले पाणी भरायचे. आता लाईट आली का तेवढे भरून घेऊ. काय
अहो त्या पतलूच्या बोकांडी तात्या विंचू आलाय आणि बसलाय. चला ना पटकन.
काय बोलती?
हो ते पण
तात्या विंचू कुठून आला पण?
मला काय माहिती कुठून आलाय. चला ना पटकन, तू काय करू राहिला काय माहिती त्याच्या बघ.
पतलूच्या बोकांडी बसलाय.
हा
अरे बापरे, चल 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 चल,
पळा ना, मला पळता नाही येत ना.
थांब थांब. अरे बाबू, ओय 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 ओय
ते बघ, ते बघ, ते बघ. बाई. मला सोड. बाबू
ओय ओय तात्या, ओय
बाबू
ओय ओय तात्या, ओय
ए बाई गो, हा तर मंत्र बोलू राहिलाय.
ओय, अरे तुम, ओय, अरे तात्या, ए पतलू घाबरू नको तू. ओय तात्या, अरे बाबू, अरे थांब थांब थांब, काठी घेतो थांब.
ते
अरे थांब थांब, तू एक बाजूला ये, तुला हानील तो. थांब तू बाजूला वय.
बाई गो.
अय तात्या, अय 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 सोड.
अ, तू कुठून आला? बस.
अय होय, तू काय म्हणून राहिलाय? माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर.
बापरे,
तुझा आत्मा बाहेर.
अय तात्या, अय तात्या, उठ उठ उठ, त्याला सोड सोड त्याला सोड, पतलूला सोड.
तू कुठून आलाय रे?
अय मी डोक्यात टाकेल हा, या बाय. अय सोड तात्या.
कुठून आला विचाराने त्याला, कुठून आलाय तो?
होय होय, तू कुठून आलाय?
मी का मी मुंबईवरून आलो, एसटीला लटकून
हा, कस काय आला इथं?
ए बाई, एसटीला लटकून आलाय हा.
आलो.
थांब, मी त्याच्या ना काठी टाकीतो. तात्या उठ, नाही त्या बाय दांडा टाकेल. उठ उठ लवकर उठ उठ. पतलू घाबरू नको, बस तिथंच. ही त्याला सांभाळ, त्याला सांभाळ.
तू कशाला मध्ये आला?
हा, तुला कोणी सांगितलं आमच्या घरी यायला? हा
मध्ये साला माझा मंत्र हे करून टाकलं तू.
ए, लवकर जाय, त्याला घरात घेऊन जाय, लवकर लवकर.
ओम भुगे भगनी बागोदरी ओम भट स्वाहा.
तुझ्या मंत्रांनी मला काहीच होणार नाही तात्या. ए गेले का मधी? हा, आणि जाय आता, तुला काय करायचं कर. गेला पतलू घरामध्ये. ए, बाबू मला मारायला येतो का बाबू? बाबू ए, मला येऊ दे लवकर, तो मंत्र म्हणून राहिलाय बाबू, लवकर लवकर. ए, थांब, मला येऊ दे. ओ बाबू, इकडे शेव राहिला तात्या.
बापरे,
दार लाव पटकन आहे, दार लाव ये, दा ये दार लाव ना, ते जाऊ दे, ये दार लाव पटकन.
किती डेंजर आहे बाई गं. हे किती हळूहळू येऊ राहिले.
पतलू तुला काही झालं नाही ना?
नाही, काय नाही झालं.
हा आराम कर इथं, आराम कर इथं, आराम कर. चालला का?
गेला बाई.
गेला का?
हा.
गेला गेला गेला.